कदम आस्ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, नमो पार्वती पते, हर हर महादेव. राजमाता जिजाऊंचा विजय असो.
पटकन करा रे फास्ट.
नमस्कार, माझे नाव राहिल रियाचे. मी इयत्ता चौथीत आहे. आज आमच्या चौथीच्या मुलांनी एक बाल शिवजयंती निमित्त एक बालनाट्य ठेवलं आहे. ते तु- अं, ते आज आम्ही तुमच्यासमोर सादर करणार आहोत. त्याचं नाव आहे गड आला पण सिंह गेला. गड आला पण सिंह गेला.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
मासाहेबांची इच्छा. शिवरायांनी जयसिंगास दिलेले ते मासाहेबांची इच्छा. शिवरायांनी जयसिंगास दिलेले तेवीस किल्ले अजून मुघलांकडे होते. कोंढाणा हा त्यातलाच एक किल्ला. एक दिवस जिजामाता शिवरायांना म्हणाल्या,
शिवबा कोंढाण्यासारखा बळकट.
शिवबा, कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती लागणे बरे नाही, तो परत घे.
पुण्याजवळील कोंढाणा स्वराज्यात असावा म्हणून शिवरायही तळमळत होते. कोंढाण्यावरील मुघलांचा ताबा ही बाब जिजामाता आणि शिवराय यांच्या मनात सलत होती. शिवरायांनी कोंढाणा घ्यायचा बेत केला, पण कोंढाणा जिंकणे अतिशय अवघड होते. शिवराय विचार करू लागले, या कामगिरीसाठी निवडावे कोणाला? कोंढाणा सर करण्याची कामगिरी फार कठीण होती. तानाजी मालुसरे. तानाजी आरंभापासून शिवरायांचा साथीदार होता. कोकणात महाडजवळ उमराटे गाव आहे, तिथला तो राहणारा. शिवरायांच्या कामात तानाजीला कुचराई तिरंगाई माहीतच नव्हती. शिवाय महाराज जी कामगिरी सांगतील ती हाती घ्यायला तानाजी केव्हाही तयार. मोठा हिंमतवान गडी. तो अंगाने धिप्पाड होता, ताकदीने भारी होता, बुद्धीने चलाख होता. शिवरायांवर त्याची अलोट भक्ती होती. आधी लग्न कोंढाण्याचे. तानाजी आपल्या मुलाच्या लग्नाच्या गडबडीत होता. त्याचा एकुलता एक मुलगा रायबा. तानाजीच्या घरी रायबाच्या लग्नाची तयारी जोरात चालली होती. लग्न चार दिवसावर येऊन ठेपले होते. तानाजीला वाटले महाराज आणि मासाहेब यांना लग्नाला बोलावे. तो शेलार मामा बरोबर घेऊन रायबाच्या लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी शिवरायांकडे आला. शेलार मामाने शिवरायांना लग्नाचे आमंत्रण.
महाराज, आपल्या तानाच्या रायबाचं लग्न आहे, तुम्ही येऊ शकता का?
शेलार मामा, तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या. आम्ही काही स्वतः लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत.
शिवरायांचे हे शब्द ऐकताच तानाजी म्हणाला,
महाराज, तानाजी जिवंत असताना असल्या जीवावरच्या कामगिरीला मीच जाणार. आम्ही कशाला ते काही नाही. आधी लग्न कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. कोंढाण्याच्या कामगिरीला मीच जाणार. मला आशीर्वाद द्या महाराज.
तानाजीचा बेत. तानाजी कोंढाण्याच्या स्वारीवर निघाला. कोंढाणा किल्ल्यावर जयसिंगाने नेमलेला उदयभान हा राजपूत किल्लेदार होता. तो मोठा कडक होता. गडाला दोन दरवाजे होते. दोन्ही ठिकाणी उदयभानाने पक्का बंदोबस्त ठेवला होता. तेव्हा गडावर जायचे कसे? तानाजीने गडाभोवती टेहळणी केली. पश्चिमेला उंचच उंच कडा होता. त्या बाजूला पहारा नव्हता. तानाजीने कडा चढून जायचा बेत केला. तानाजी आपल्या धाकट्या भावाला म्हणाला,
सूर्याजी, तुम्ही पाचशे गडी घेऊन कल्याण दरवाजा गाठ. मी तीनशे गडी घेऊन मी तीनशे मावळे घेऊन कड्यावरून गडावरती चढतो.
गड चढताच आम्ही कल्याण दरवाजा उघडतो. या तुम्ही आत घुसा एकदम, धुव्वा उडवू शत्रूंचा. चला.
चालेल तानाजी, मी पाचशे गडी घेऊन कल्याण दरवाजाजवळ तुम्ही दरवाजा उघडण्याची वाट पाहतो.
सूर्याजी आणि तानाजी दोन्ही दोन दोन्ही दोघे दोन वाटांनी निघाले. कड्यावरून गडावर. रात्रीची वेळ होती. तानाजी व त्याचे मावळे कड्याच्या पायथ्याला काळोखात उभे होते. रातकिडे किरकिरत होते. तानाजीचे पाच सहा तरुण मावळे कडा चढायला पुढे झाले. कडा एवढा उंच, पण ते कपारीस धरून गोटे फटीक गोले गोटे घालून मोठ्या हिमतीने वर कडा चढून वर कडा चढून वर गेले. वर जात वर जाताच त्यांनी दोराचे टोक एका झाडाला घट्ट बांधले. मग काय, तानाजी आणि त्याचे मावळे दोरावरून भराभर वानरासारखे कडा चढून गडावर गेले. तानाजीचा पराक्रम. इकडे सूर्याजीने आपल्या मावळ्यांसह कल्याण दरवाजा गाठला व तो उघडण्याची ते वाट पाहत राहिले. लढाईला सुरुवात झाली. उदयभानाला खबर लागली. नगारा वाजला. उदयभानाचे सैन्य मावळ्यांवर चाल करून आले. हातपायची लढाई सुरू झाली. तलवारीवर तलवारी भिडल्या. सपासप वार होऊ लागले. ढाली खणाणू लागल्या. मशालींचा नाच सुरू झाला. मावळ्यांनी कल्याण दरवाजा उघडला. तानाजी सिंहासारखा लढत होता. उदयभानाने त्याच्यावर झेप घेतली. दोघांची झुंज सुरू झाली. दोघेही शूर शूरवीर, कोणीही हटेना. इतक्यात तानाजीची ढाल तुटली. त्याने हाताला शेला गुंडाळला. शेल्यावर वर शेला शेलावर वार झेलत तो लढू लागला. शेवटी दोघे एकमेकांच्या वारांनी जबर जखमी झाले आणि धारेतीर्थ कोसळले. गड आला पण सिंह गेला. तानाजी पडला हे पाहून मावळ्यांचा धीर खचला. ते पळू लागले. इतक्यात सूर्याजी व त्यांच्या बरोबरचे मावळे कल्याण दरवाजातून आत पोहोचले. आपला भाऊ पडलेला पाहून सूर्याजीला दुःख झाले. पण ती वेळ दुःख करण्याची नव्हती, लढण्याची होती. सूर्याजीने कड्यावरचा दोर कापून टाकला. पळणाऱ्या मावळ्यांना तो आडवा गेला आणि म्हणाला,
अरे, तुमचा बाप इथे मरून पडलाय आणि तुम्ही असे भागुबाई सारखे का पळता? मागे फिरा, मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे. कड्यावर उड्या घालून मरा, नाही तर शत्रूवर तुटून पडा.
मावळे मागे फिरले. घनघोर लढाई झाली. मावळ्यांनी गड सर केला. पण गड सर करताना तानाजीसारखा शूर मोहरा धारेतीर्थ पडला. जिजामातेस व शिवरायांना ही बातमी कळली. त्यांना खूप दुःख झाले. गड ताब्यात आला पण सिंहासारखा शूर तानाजी गेला. शिवराय खूप हळहळले आणि म्हणाले,
गड आला पण सिंह गेला.
कोंढाण्याचे सिंहगड हे नाव सार्थ झाले. ही घटना सन सोळाशे सत्तर मध्ये घडली. पुढे उमराटे गावी जाऊन शिवरायांनी रायबाचे लग्न केले. धन्यवाद.